हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हे पहा, आज पण मी साडी घातलेली आहे, छान तयार झालेले आहे. आज पण हळदी कुंकाचं निमंत्रण आहे. तर सध्या इतकी धावपळ सुरू आहे, घरातलं सगळं आवरायचं पटापट आणि हळदी कुंकाला जायचं रोज तयार होऊन असं चालू आहे. तर पनीरची भाजी, भात, चपाती सगळं काही बनवलेलं आहे आणि आता मी हळदी कुंकाला चाललेले आहे. तर चला तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
साखर विसरली काय की आज?
टाकली.
टाकली.
नाश्त्यासाठी छान छान उपीट बनवलेलं आहे. छान आहे ना? आवडलं ना तुला? आणि हा फ्रेंड आलेला आहे आदर्शचा. शिवांश इकडे ये. शिवांश हाय कर. हाय हाय. बघ दादा कसा हाय करतोय, तू कर हाय. शिवांश. सकाळी नाश्त्याला ना उपीट बनवलेलं होतं आणि उपीट बनवताना थोडीशी चिमटभर साखर टाकायची आणि त्याच्यामध्ये मटार टाकायचे. इतकं छान टेस्टी टेस्टी उपीट होतं पहा. तर मी नेहमी आता घरीच पनीर बनवते. तर दीड लिटर गाईचं दूध घेतलेलं होतं, गॅसवरती ठेवलेलं होतं आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये एक लिंबू टाकलेला आहे आणि एक लिंबू टाकून पाच मिनटं झाले की लगेच पहा पनीर बाजूला आणि पाणी बाजूला झालं. आणि एका सुती कपड्यावरती हे सगळं टाकायचं, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे लिंबाचा जो आंबटपणा असतो ना तो निघून जातो. आता त्याच्यामध्ये एखादं बी मला दिसलं ते पण मी काढून टाकलं आणि दोन चार पाण्याने छान धुवून घेतलं सगळं. आणि खाली जे पाणी राहिलेलं असतं हे पहा, हे पाणी पण उपयोगी असतं, टाकून द्यायचं नाही. तर पूर्ण पनीरमधलं पाणी काढायचं नाही, थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे छान पनीर सॉफ्ट होतं. हे पहा, आता बघूया आपण, झाकण ठेवलं होतं मी त्याच्यावरती, एक दीड तास झालेला आहे. आता बघूया आपलं पनीर सेट झालेलं आहे का ते. हे पहा, तर खाली प्लेट ठेवलेली होती, त्या प्लेटावर एक प्लेट मध्ये पनीर आणि वरती जाड असा पोळपाट जाड आहे माझा, तो ठेवला होता मी. तर छान सॉफ्ट पनीर तयार झालेलं आहे पहा. घरी पण खूप छान पनीर तयार होतं. आता बरेच दिवस झाले मी घरीच बनवते. मुलांना सारखंच पनीरची भाजी आवडते, मग बाहेरून आणण्यापेक्षा म्हटलं घरीच बनवत जावं. संध्याकाळी हळदी कुंकाला जायचं होतं, गडबड होती हळदी कुंकाला जायची, पण सकाळपासूनचे खूप सारे भांडे पडले होते, किचन पण खराब झालं होतं. तर सुरुवातीला ना भांडे घासून घेतले सगळे, किचन घासून स्वच्छ करून घेतला. किचन स्वच्छ असेल ना तर मन प्रसन्न वाटतं स्वयंपाक बनवताना. तुम्हाला पण असंच होतं का? कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर राईस बनवायला घेतला, जिरा राईस बनवत आहे पहा. आणि अभंग म्हणला पनीरची भाजी बनव आई, आता हळदी कुंकाला तर जायचं आहे. आता पनीरची भाजी म्हटल्यानंतर कांदा टोमॅटो कट करा, ग्रेव्ही बनवा, खूप सारी कामं वाढतात. परंतु आता तो एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या खातो पनीरची भाजी असेल तर, म्हणून म्हणलं आता बनवते बाबा. तर राईस बनवून झाला पहा, कणिक मळलेली आहे म्हणून मळून ठेवली तोपर्यंत मुरेल. सुरुवातीला कांदा टोमॅटो कट करून घेतला, कढईमध्ये तेल टाकलं धारभर, कांदा चांगला फ्राय होऊ दिला आणि काजू बेगडी मिरची टाकली. हे पहा अद्रक टाकते आता आणि लसूण टोमॅटो सर्व काही टाकायचं आहे. तर सर्व टाकून घेतलेलं आहे. आता छान हे परतून घेते. याच्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ टाकून छान परतून घेऊन आता आपण झाकून ठेवूया, म्हणजे छान वाफ येईल. हे पहा पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे आपल्याला हे, म्हणजे ना टोमॅटो छान गाळ होतो. हे पहा आता सर्व साहित्य छान आपलं गाळ झालेलं आहे, टोमॅटो कांदा सर्व काही आता मिक्सरमध्ये काढू थंड करून. इकडे मी पनीरचे छान कट करून घेतलेलं आहे, असे पीस करून घेतलेले आहेत पहा पनीरचे. आता हे तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊ. आता कढईमध्ये तेल टाकलेलं होतं, त्याच्यामध्ये पनीरचे पीस मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये हे पहा जी ग्रेव्ही बनवलेली होती ती टाकली, सर्व मसाले टाकले, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, सगळे मसाले टाकलेले आहेत. ग्रेव्हीमध्ये थोडंसं गरम पाणी टाकून मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर काय होतं, पाणी टाकल्या मसाले करपत नाहीत, छान फ्राय होतात. मसाले फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मटर टाकायचे आणि मटर टाकून मस्त हलवून झाकून ठेवायचं आहे पाच मिनटं. मटारला वाफ आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पनीर ॲड करायचं आहे. तर भाजी खूप घट्टसर होती, तर त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मीठ टाकायचं राहिलेलं आहे तर मीठ टाकून घेतलेलं आहे. शेवटी कसुरी मेथी टाकलेली आहे. तर आपली छान अशी टेस्टी टेस्टी पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. चपात्या बनवायच्या होत्या त्या पण मी बनवून घेतल्या. संध्याकाळी मग शीतलताईंनी बोलवलेलं होतं हळदी कुंकाला. इथे पोहोचले तर खूप सुंदर रांगोळी काढलेली होती, घरात पण सगळं डेकोरेशन केलेलं होतं, काईट बसवलेले होते पूर्ण भिंतीवरती, त्यांनी असे साडी ठेवलेली होती, त्याच्यावर सौभाग्य अलंकार, साईडने फुलं, खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. हळदी कुंकू तीळ गूळ सगळं काही होतं, वाण देण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यांच्या घरी मी पहिल्यांदाच गेले होते, तर त्यांनी मला पूर्ण घर दाखवलं त्यांचं. आणि देवघर छोटंसंच पण खूप छान होतं, प्रसन्न वाटत होतं देवघराकडे बघून. भेटल्यानंतर सेल्फी तर होतोच, मग सेल्फी काढले. आणि हे पहा त्यांनी वाण म्हणून दिलेलं आहे, खूप छान हळदी कुंकाची कोयरी आहे पहा.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.